नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मृत्यू तुमच्या पायांपासून सुरू होतो. आत्ताच तीन गोष्टी खाण्यास सुरुवात करा. तुम्ही कधी ऐकलं आहे का की मृत्यू पायांपासून सुरू होतो? सुरुवातीला हे थोडंसं विचित्र वाटेल, पण जर तुम्ही खोलवर विचार केला तर त्यात एक गहन सत्य लपलेलं आहे. जपानमध्ये एक प्रसिद्ध म्हण आहे, मृत्यू पायांपासून सुरू होतो, आणि चीनमध्ये अशीच एक म्हण आहे, जसे लोक वयस्कर होतात तस तसे त्यांचे पाय प्रथम वयस्कर होतात. भारतामध्ये विशेषतः आयुर्वेदामध्ये असं म्हटलं जातं की वयानुसार शरीरातील वातदोष मजबूत होतो. हा तो काळ असतो जेव्हा कोरडेपणा, कडकपणा आणि स्नायूंचा ताण वाढू लागतो आणि हे प्रथम आपल्या पायांवरती परिणाम करतात. आपले पाय कमकुवत होऊ लागल्यावरती चालणं कठीण होतंच, परंतु जीवनाचे संतुलनसुद्धा ढळू लागतं. आता कल्पना करा की तुम्ही साठ वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल किंवा तुमचे पालक या वयोगटामध्ये येतात, त्यांना रात्री किंवा थोड्या वेळाने त्यांच्या पायांमध्ये कडकपणा, ताण किंवा पेटके येतात. हे केवळ कमकुवतपणाचे लक्षण नाही, तर एक गंभीर इशारा आहे. आपल्या शरीरातील अंतर्गत असंतुलनाचे आपल्याला सतर्क करणारा एक संकेत. आजचा व्हिडिओ याच विषयावरती आहे. वृद्धांमध्ये स्नायूंचे क्रॅम्प का वाढत आहेत, त्यावर उपचार करता येतात का, स्नायूंच्या क्रॅम्प्सपासून मुक्त होण्यास आणि पायांना बळकटी देण्यास मदत करणारे तीन विशिष्ट पदार्थ कोणते आहेत? स्वतःच्या किंवा त्यांच्या प्रियजनांच्या आरोग्याबद्दल काळजी करणाऱ्या प्रत्येकासाठी ही माहिती महत्त्वाची आहे. म्हणून कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा, कारण आज आपण जे शिकणार आहोत ते केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या कुटुंबातील कुटुंबासाठी देखील खूप उपयोगाचं ठरणार आहे. तर सर्वात अगोदर मला कमेंट बॉक्समध्ये हे सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. आता पायांचे क्रॅम्प्स जे आहेत, एक गंभीर इशारा. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की साध्या पायांच्या क्रॅम्प्सचा आणि मृत्यूचा काय संबंध आहे, परंतु लक्षात ठेवा की क्रॅम्प्स थेट धोका नसतात. खरं तर ते तुमच्या शरीराकडून एक धोक्याची घंटा आहेत. ते तुमच्या शरीरामध्ये काहीतरी चुकीचं आहे याचं लक्षण आहे आणि जर त्वरित उपचार केले नाहीत तर ही स्थिती जीवघेणी देखील बनवू शकते. एक उदाहरण म्हणून बघूया. पी ए डी किंवा मग परिधीय धमनी रोग या आजारामध्ये शरीरातील रक्तवाहिन्या अरुंद होऊ लागतात, ज्यामुळे पायांना रक्तपुरवठा विस्कळीत होतो. परिणामी थोडं अंतर चालल्यानंतरही पायांमध्ये क्रॅम्प्स, जडपणा आणि वेदना जाणवू लागतात. संशोधनानुसार पी ए डी असलेल्या पंधरा ते तीस टक्के लोकांना नंतर हृदयविकाराचा झटका किंवा मग स्ट्रोकसारख्या आजारांमुळे मृत्यू येतो. म्हणून कधीकधी पायांच्या क्रॅम्पला कमी लेखू नका. संशोधनामधून असं दिसून आलं आहे की साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या तीनपैकी एका व्यक्तीला नियमितपणे पायांच्या क्रॅम्पचा सामना करावा लागतो. यापैकी बहुतेक प्रकरणे रात्रीच्या वेळी होतात, ज्याला रात्रीच्या वेळी पायांच्या क्रॅम्प म्हणतात. कल्पना करा की तुम्ही गाढ झोपेत आहात आणि अचानक तुम्हाला तुमच्या पायांच्या स्नायूंमध्ये, विशेषतः तुमच्या खालच्या स्नायूंमध्ये किंवा तळव्यामध्ये तीव्र खेच किंवा वेदना जाणवते, ज्यामुळे तुम्हाला जाग येते. ही वेदना कधीकधी दहा ते पंधरा मिनिटे टिकू शकते. ती एखाद्या व्यक्तीच्या झोपेवर, आरोग्यावर आणि मानसिक शांतीवरती परिणाम करू शकते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे असा आहे की <clears throat> असं का होतं? उत्तर आपल्या शरीराच्या अंतर्गत प्रक्रियांमध्ये आहे. पहिलं कारण म्हणजे खनिजांचं असंतुलन. पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सारखी खनिजे आपल्या शरीरासाठी महत्त्वाची असतात. या खनिजांच्या कमतरतेमुळे नसा आणि स्नायूंमधील संवादात व्यत्यय येतो, ज्यामुळे पेटके येण्याचा धोका वाढतो. दुसरं कारण म्हणजे रक्तप्रवाह मंदावतो. जसजसं आपण वयस्कर होतो तसतसे आपल्या धमन्या कडक होऊ लागतात. यामुळे रक्तप्रवाह मंदावतो, स्नायूंना आवश्यक पोषक तत्वे आणि ऑक्सिजन मिळण्यापासून रोखलं जातं. परिणामी पायांमध्ये कडकपणा आणि पेटके येऊ लागतात. तिसरं कारण म्हणजे मज्जातंतूचं कार्य बिघडणं. मधुमेह किंवा इतर घटक मज्जासंस्था कमकुवत करू शकतात. याचा परिणाम शरीराच्या संवेदनशीलतेवरती होतो आणि पेटके अधिक सामान्य होतात. चौथं कारण म्हणजे काही औषधांचा परिणाम, जसं की डायुरेटिक्स, कोलेस्ट्रॉल कमी करणारी औषधं किंवा मग रक्तदाब नियंत्रित करणारी औषधं. या सर्वांमुळे शरीरातील खनिजे कमी होऊ लागतात आणि पेटके येऊ शकतात. आता आपल्याला कारणे समजले आहे, तर आपण उपायांकडे जाऊया. आजपासून तुम्ही प्रभावी घरगुती उपचार सुरू करू शकता. या समस्येचं निराकरण करण्यासाठी तुम्हाला मोठ्या वैद्यकीय सेटअपची आवश्यकता नाही. काही सोप्या घरगुती उपायांनी आणि जीवनशैलीतील लहान बदलांमुळे ही समस्या लक्षणीयरित्या नियंत्रित होऊ शकते. दररोज हलका व्यायाम, विशेषतः स्ट्रेचिंग व्यायाम शरीराच्या नसा सक्रिय करतो. कोमट पाण्यामध्ये पाय भिजवल्याने रक्तप्रवाह वाढतो आणि स्नायूंना आराम मिळतो. झोपण्यापूर्वी तेल मालिश, विशेषतः मोहरी किंवा नारळाच्या तेलाने देखील नसा शांत करतात. तुमचे पाय लोहासारखे मजबूत बनवणारे शीर्ष तीन पदार्थ. आता तीन सुपरफूड्सबद्दल बोलूया, जे तुमच्या आहारामध्ये समाविष्ट केल्यास स्नायूंचे पेटके दूर करण्यास नक्कीच मदत करतात. केळी पोटॅशियमचा समृद्ध स्रोत आहे. हे स्नायूंचं कार्य सुधारतं आणि अचानक येणारा ताण टाळतो. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि मॅग्नेशियमने समृद्ध असलेले अळशीचे बियाणे जळजळ कमी करतात आणि स्नायूंना ऊर्जा देतात. बडीशेप किंवा बडीशेपचं पाणी केवळ पचनास मदत करत नाही, तर आयुर्वेदानुसार पेटके येण्याचं एक मुख्य कारण असलेल्या वातदोषावर देखील नियंत्रण ठेवतं. जर तुमच्या कुटुंबातील एखाद्या वृद्ध व्यक्तीला किंवा तुम्ही स्वतःला वारंवार पाय पेटके येत असतील तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. विशेषतः रात्रीच्या वेळी काही सवयींकडे लक्ष देण्याची पहिली गोष्ट म्हणजे कधीकधी तुमच्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये छोटे बदल करणं हे आजार बरं करण्यापेक्षा सोपं असतं. झोपण्यापूर्वी हलकेसे स्ट्रेचिंग करणं ही अत्यंत प्रभावी सवय आहे. तुमच्या पायांना, मांड्यांना मागच्या बाजूला विशेषतः हॅमस्ट्रिंग स्नायूंना ताणल्याने खूप आराम मिळतो. त्यांना ताणल्याने त्यांना आराम मिळतो, ते लवचिक बनतात आणि अचानक ताण येण्यापासून रोखता येतं. पुढे येतं कोमट तेलाची मालिश. तीळ तेल, ऑलिव्ह ऑइल किंवा मग तूप हे सर्व जेव्हा थोडंसं कोमट मालिशमध्ये वापरलं जातं तेव्हा रक्ताभिसरण वाढवतं. रक्तप्रवाह सुधारणं म्हणजे आवश्यक पोषक तत्व आणि ऑक्सिजन स्नायूंपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचतात, ज्यामुळे पायांचा कडकपणा लक्षणीयरित्या कमी होतो. तिसरी सवय म्हणजे जास्त वेळ बसून राहणं टाळा. दिवसभरामध्ये अनेक वेळा लहान लहान चालणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला वाटेल की आपण कुठेही बाहेर जात नाही, परंतु याचा अर्थ असा नाही की आपण गतिहीन व्हावं. फक्त दर दीड तासाने उठा आणि पाच ते दहा मिनिटे हळू चाला, जरी ते फक्त घरी असलं तरीसुद्धा. ही छोटीशी सवय तुमच्या पायांमध्ये रक्त प्रवाहित ठेवते. यामुळे तुमचे स्नायू ताजेतवाने राहतात आणि पेटके येण्याचा धोकासुद्धा कमी होतो. लोक सहसा दुर्लक्ष करतात की चौथी गोष्ट म्हणजे पुरेसं पाणी पिणं. डिहायड्रेशन हे स्नायूंच्या ताणाचं एक मुख्य कारण आहे. दिवसभर कमी प्रमाणामध्ये पाणी पिल्याने तुमच्या शरीराची ऊर्जा टिकून राहतेच, शिवाय स्नायूंचं कार्य देखील सुधारतं. पाचवा पैलू म्हणजे औषधांचं निरीक्षण. जर तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील एखादा वृद्ध सदस्य उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल किंवा लघवीसाठी औषध घेत असेल तर या औषधांमुळे स्नायूंमध्ये पेटके येत आहेत का हे निश्चित करण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. काही औषधे शरीराच्या खनिज संतुलनामध्ये व्यत्यय आणू शकतात, ज्यामुळे ही समस्या उद्भवते. जर असे असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने ही औषधं बदलता येतात. लक्षात ठेवा की अशी काही प्रकरणे असू शकतात जिथे सतत किंवा गंभीर स्नायूंमध्ये पेटके येणं हे मज्जातंतूचं नुकसान किंवा रक्ताभिसरण विकार यासारख्या खोल आजाराचं लक्षण असू शकतं. अशा परिस्थितीमध्ये विलंब न करता वैद्यकीय मदत घेणं आवश्यक आहे. जेव्हा शरीर वारंवार सिग्नल देत आहे तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करू नये. आता आजच्या व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाच्या आणि शौर्यपूर्ण भागावरती चर्चा करूया. तीन खास पदार्थ जे केवळ ज्येष्ठ नागरिकांसाठी पायांचे पेटकेच कमी करत नाही तर त्यांचे पाय मजबूत करतात. पहिलं म्हणजे केळी आणि भिजवलेले मनुके. केळी हे पोटॅशियमने समृद्ध असलेलं फळ आहे जे स्नायूंचा ताण कमी करण्यास मदत करणारे एक खनिज आहे. वाळलेल्या द्राक्षांचं एक रूप असलेल्या मनुका मॅग्नेशियम आणि लोहाने समृद्ध असतात. हे दोन्ही घटक स्नायूंना आराम देण्यास आणि रक्तप्रवाह सुधारण्यास महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांचं सेवन कसं करावं? दररोज सकाळी एक केळ आणि चार ते पाच मनुके बिया काढून खा. हे मिश्रण सामान्यतः मधुमेहींसाठी सुरक्षित आहे. तथापि जर तुम्हाला मधुमेह असेल तर हा उपाय वापरण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्लासुद्धा तुम्ही घेऊ शकता, कारण मनुके काही व्यक्तींमध्ये साखरेची पातळी वाढवू शकतात, परंतु ते कोणत्याही औषधी वनस्पती इतकंच शक्तिशाली असतं. त्यामध्ये नैसर्गिकरित्या कॅल्शियम आणि मॅग्नेशियम दोन्ही असतात, जे स्नायूंना बळकट करण्यासाठी आणि पेटके कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. तुम्ही ते अनेक प्रकारे वापरू शकता. एक ते दोन चमचे तीळ हलके भाजून दुधामध्ये घाला, त्याची चटणी बनवा किंवा रोटीच्या पिठामध्ये मिसळा आणि ते खा.
आयुर्वेदानुसार तीळ वात दोष संतुलित करतं आणि सांधे आणि स्नायूंना बळकट करतं. त्याचा उबदार प्रभाव असतो, ज्यामुळे हिवाळ्यामध्ये ते विशेषतः फायदेशीर ठरतं. उन्हाळ्यामध्ये ते कमी प्रमाणामध्ये किंवा डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर सेवन करा. आणि आता आपण तिसऱ्या चमत्कारिक उपायाकडे आलो आहोत, हळदीचं दूध, ज्याला आता आपण गोल्डन मिल्क असंही म्हणतो. हे फक्त एक घरगुती उपाय नाही, तर एक संपूर्ण औषधी पेय आहे. हळदीमध्ये नैसर्गिक दाहक विरोधी गुणधर्म आहेत, जे शरीरातील कोणतीही सूज, वेदना किंवा ताण कमी करतात. कोमट दूध आणि थोडी काळी मिरी मिसळल्यास ते शरीराला आराम देतच असं नाही, तर स्नायूंना दुरुस्त करण्यास आणि मजबूत करण्यास देखील मदत करतं. झोपण्यापूर्वी हे पेय प्यायल्याने तुमची झोप देखील सुधारू शकते आणि निरोगी स्नायू राखण्यासाठी चांगली झोप किती महत्त्वाची आहे हे आपणा सर्वांना माहीत आहे. मंडळी, तुमच्या आणि तुमच्या प्रियजनांच्या दैनंदिन आहारामध्ये हे तीन पदार्थ नक्की समाविष्ट करा. काही दिवसांमध्येच तुम्हाला फरक जाणवेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला किंवा तुमच्या प्रिय व्यक्तीला अचानक पाय दुखायला लागतील तेव्हा ते फक्त वेदना म्हणून नाकारू नका. ते शरीराला काहीतरी हवं आहे याचं लक्षण आहे. ते पाण्याची तहान आहे, ते पोषणाची तहान आहे, ते हालचाल करण्याची तहान आहे. मेथीचे दाणे आणि गूळ खा. मेथी किंवा बडीशेप आणि गूळ हे दोन्ही आयुर्वेदामध्ये वातदोष संतुलन करणारं मानलं जातं. विशेषतः मेथीमध्ये दाहक विरोधी आणि वेदनाशामक गुणधर्म असतात, जे सांधे आणि स्नायूंच्या वेदना कमी करण्यास मदत करतात. ते कसं वापरावं? रात्री एक चमचा मेथीचे दाणे घ्या. सकाळी ते पाण्यात भिजवून चावून खा. तुम्ही त्यासोबत गुळाचा एक छोटासा तुकडा देखील खाऊ शकता. हे मिश्रण केवळ पचन सुधारत नाही, तर रक्तातील पोषक तत्वांचं शोषण देखील वाढवतं, स्नायूंना अधिक पोषण देतं आणि संधिवाताची समस्या कमी करतं. अश्वगंधा सेवन. अश्वगंधा आयुर्वेदामध्ये एक रसायन मानली जाते, म्हणजे शरीराला खोलवर पोषण देणारा, संतुलन आणणारा आणि संधिवाताची समस्या कमी करणारा. अश्वगंधा सेवन. अश्वगंधा आयुर्वेदामध्ये एक रसायन मानलं जातं, म्हणजे शरीराला खोलवर पोषण देणारं, संतुलन आणणारं आणि वयाचा थकवासुद्धा दूर करणारा घटक. अश्वगंधा वृद्धांसाठी एक वरदान आहे. ते शरीरातील तणाव संप्रेरक कॉर्टिसोल कमी करतं, ज्यामुळे स्नायू पुनर्प्राप्ती वेगवान होते आणि हळूहळू अशक्तपणा कमी होतो. कोमट दुधात अश्वगंधा पावडर मिसळा आणि झोपण्यापूर्वी ते घ्या. नियमित सेवनाने केवळ पेटके कमी होत नाहीत, तर झोपेची गुणवत्ता, हाडांची ताकद आणि मानसिक शांती देखील सुधारते. व्हिटॅमिन डी आणि सूर्यस्नान. व्हिटॅमिन डीची कमतरता आजकाल सामान्य आहे, विशेषतः शहरी रहिवाशांमध्ये. ही कमतरता स्नायू कमकुवतपणा, हाडांच्या समस्या आणि वारंवार संधिवात होण्याचं एक प्रमुख कारण आहे. व्हिटॅमिन डी शरीराला कॅल्शियम शोषण्यास मदत करतं आणि स्नायूंना बळकटी देतं. यासाठी सर्वात सोपा आणि नैसर्गिक उपाय म्हणजे सूर्यस्नान. दररोज सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत पंधरा ते वीस मिनिटे उन्हामध्ये बसल्याने किंवा चालल्याने नैसर्गिक व्हिटॅमिन डीची पातळी वाढू शकते. जर तुम्ही किंवा तुमचे प्रियजन सूर्य सूर्यप्रकाशापासून दूर राहत असाल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर व्हिटॅमिन डी सप्लिमेंट घेणं सुरू करू शकता. पण लक्षात ठेवा, नैसर्गिक पद्धती नेहमीच अधिक प्रभावी आणि सुरक्षित असतात. आधी नमूद केलेल्या या तीन पदार्थांसोबत घेतल्यास केवळ पायातील पेटके दूर करणं शक्य नाही, तर एकूण स्नायूंचे आरोग्य देखील पुनर् पुनरुज्जीवित करणं शक्य आहे. तर मंडळी, आताच तुमच्या जीवनामध्ये हे चमत्कारिक उपाय समाविष्ट करा आणि फरक अनुभवा. जर तुम्हाला ही माहिती फायदेशीर वाटली असेल तर कृपया आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढील आणखी एका मौल्यवान विषयावरती. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींची काळजी घेत राहा. धन्यवाद.